हरे कृष्णा. ही आहे आमच्या गोठ्यावरची गंगा, गंगा गोमाता. हिला आता उद्याला नऊ महिने पूर्ण होत आहे. आता काही दिवसातच, म्हणजे अगदी उद्यासुद्धा ही एका वासराला जन्म द्या देऊ शकते. तर आता वाट बघत आहे मी कधीही जन्म देते. हिचे कास हे चांगल्या पद्धतीने भरले आहे. हे बघा. गंगा, गंगा, ही ओरिजिनल गीर गाय आहे. या अशा गीर गायी जुन्या पॅटर्नच्या सध्या बघायला मिळत नाही. बाकीसुद्धा गायी आहेत, त्यांची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करूयात. आता यांना भूक लागलेली आहे. आता मी यांचं जेवणाचे नियोजन, आज यांना पाऊस पडला आहे थोडा, इथे थोडं गार झालं आहे, त्यामुळे त्यांना आज कडबा आणलेला आहे. कडब्याचे जेवण आज त्यांना देण्यात येणार आहे.